संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील घारगाव येथील भारत हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय या विद्यालयाचे वार्षिक स्नेहसंमेलन व विविध गुणदर्शन तसेच सांस्कृतिक कार्यक्रम मंगळवार दिनांक 13 जानेवारी रोजी अत्यंत आनंदी व उत्साही वातावरणात पार पडले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी घारगाव गावचे लोकनियुक्त सरपंच नितीन आहेर हे होते. व्यासपीठावर उपसरपंच रेश्मा धात्रक, माजी उपसरपंच हनुमंत गाडेकर, संदीप आहेर, शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष मंगेश कानोरे, तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष काशीनाथ आहेर, सुदेश आहेर व वाल्मिक आहेर आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी उपस्थित सर्व मान्यवरांचा विद्यालयाच्या वतीने सत्कार करण्यात आला. अध्यक्षीय भाषणात सरपंच नितीन आहेर यांनी विद्यालयातील मुख्याध्यापक, पर्यवेक्षक व शिक्षक वर्ग वर्षभर विविध उपक्रम राबवित असल्याने विद्यार्थ्यांची शैक्षणिक प्रगती होत असून त्यांच्या सुप्त कलागुणांना देखील वाव मिळत असल्याचे नमूद केले. तसेच त्यांनी सर्व विद्यार्थी व शिक्षकांना शुभेच्छा दिल्या.
असलेले बंधू भगिनींनो, त्याचप्रमाणे आपल्या घारगाव गावचे ग्रामपंचायतीचे उपसरपंच, विद्यमान उपसरपंच रेश्माताई धात्रक, माजी उपसरपंच हनुमंत शेठ गाडेकर, माजी उपसरपंच संदीप शेठ आहेर, सामाजिक कार्यकर्ते सुरेश शेठ आहेर, त्याचप्रमाणे शालेय व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष ग्रामपंचायत सदस्य मंगेश भाऊ कानोरे, त्याचप्रमाणे शिवशाही प्रतिष्ठानचे अध्यक्ष सामाजिक कार्यकर्ते वाल्मिक शेठ आहेत, त्याचप्रमाणे उपस्थित असलेले सर्व बंधू आणि भगिनींनो, आजच्या खरं तर आज भारत हायस्कूल घारगाव ह्या यांच्या भारत हायस्कूल शाळेचा गॅदरिंगच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने ज्यांनी हे आयोजन नियोजन केले असे शाळेचे मुख्याध्यापक, पर्यवेक्षक, सर्व शिक्षकवृंद या सर्वांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो की एक चांगल्या कार्यक्रमाचं आयोजन नियोजन त्यांनी केलेलं आहे. आज माझ्या मताने गुंडा सर इथं उपलब्ध नाही आहेत, त्या आयर सर आहेत, सर्वच मुंडे सर वगैरे, दुधोडे सर, कसबे सर असतील, ह्या सर्वांनी, पिसाळ सर वगैरे सर्वच जणांनी एक मेहनत घेऊन हा कार्यक्रम नियोजन एक चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. ज्यांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला त्यांचं तर खरं तर मनपूर्वक आभार व्यक्त केला पाहिजे का हे छोट्या मोठ्या कार्यक्रमामधून, कलेमधून माणसाला खरं तर संधी उपलब्ध होत असते. याच्यामधूनच एखादा मोठा कलाकार पुढे जात असतो. मग ते कलेचा आर्ट असू द्या किंवा क्रीडा क्षेत्र असू द्या, शैक्षणिक असू द्या, छोट्या छोट्या गोष्टीमधूनच आपल्याला पुढे जाण्याची संधी भेटत असते. ज्यावेळेला शाळा एखादा उपक्रम घेते त्या उपक्रमामध्ये सर्व मुलांनी भाग घेतला पाहिजे. आता पाठीमागच्या हप्त्यामध्ये 2-3 दिवसापूर्वी भरपूर अशा क्रीडा स्पर्धा आयोजित केल्या होत्या, त्याच्यामध्ये पण सर्वच जणांनी चांगला सहभाग घेतला. त्यानंतर एक खाऊगल्ली कार्यक्रम घेतला, त्याला तो उदंड प्रतिसाद भेटला. भरपूर माझ्या मताने बाजार पण त्याच्यामध्ये जमा झाला असेल. चांगला एक त्याच्यामधून आपल्याला नवीन विद्यार्थ्यांना पुढच्या दृष्टीने जे काही वाटकर्म जे करायचं असतं त्याची खरी सुरुवात इथून होत असते. असेच कार्यक्रम आपल्या शाळेने घेत राहिले पाहिजे. विद्यार्थ्यांना पुढच्या त्यांच्या भवितव्यासाठी एक चालना भेटत असते. मग ते क्रीडा क्षेत्र असू द्या, शैक्षणिक असू द्या, आपलं कलेचं असू द्या, याच्यामधूनच खरे विद्यार्थी घडवण्याचं काम आपली शाळा करत असते. आजच्या ज्या विद्यार्थ्यांनी जे सहभाग वगैरे घेतलेला आहे त्यांचं आभार व्यक्त करतो. शाळेने जे आयोजन नियोजन केले त्यांचंही मनपूर्वक अभिनंदन करतो व आजच्या कार्यक्रमाला शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद.
कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी विविध नृत्य प्रकार सादर करून उपस्थितांची मने जिंकली. सांस्कृतिक सादरीकरणाला उपस्थितांनी भरभरून दाद दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विजयराज कडाळे यांनी केले तर आभार रावसाहेब वाघमोडे यांनी मानले.
प्रथम नागरिक, त्याचबरोबर त्यांचे सर्व सहकारी, या सर्वांचं मी विद्यालयाच्या वतीने आभार मानतो.
यावेळी जिल्हा परिषद शाळा, महाविद्यालय व विद्यालयातील विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, पालक, ग्रामस्थ व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. तर या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक व शिक्षिकांनी अथक प्रयत्न केले. Navnath Gadekar, Gav Pudhari news, Ghargaon.